यप्पा माझ्याकडे आयफोन आहे, आता मी गेम देईल.
हं? कोणाचा आयफोन आहे?
माझा.
तर बघा मित्रांनो, आम्ही सगळेजण आता साबुदाण्याची खिचडी खातोय. अं, आणि किती वाजता माहिती आहे का? पावणे तीन वाजता. किती वाजता? पावणे तीन वाजून राहिले आता दुपारचे. आणि सकाळी तर नाश्ता केला होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज स्वरांश आला आहे मित्रांनो. संध्याकाळी आला तो, सायंकाळी काल, आणि आज सायंकाळी आला आणि नाही काल सायंकाळी आला आणि तो सकाळीपासून तो त्या घरी गेलेला आहे. सकाळी आठ वाजेपासून गेलेला आहे आणि आज आता दोन वाजता आहे मित्रांनो. आता मी त्याला चाललो आहे घ्यायला. अं, तो बघा आला बघा, त्याला घेत घ्यायला जात होतो, तो बघा येतोय तिकडनं. तो तो एक टाईम लागला बघा. मी आता पल्सर घेऊन जात होतो बघा, चावीसुद्धा गाडीला लावली गेली होती. तो बघा आला बघा. सकाळी आठ वाजेपासून गेला होता, आता दोन वाजता येतो येतोय. चला आता त्याला विचारू आता. का रे, एक टाईम लागला? एक टाईम लागला? काय दाखवतोय? काय ते व्हॅसलीन संपून टाकली, हातात लावली का नाही? तोंड बघ कसं काळावून गेलं तुझं. वासुळा गेला होता मित्रांनो तो, पंधरा दिवस गेला होता तो. तो बघ त्याचा किती काळावून गेला बघा तिथं खेळून खेळून ना. चला तिकडे चल, घरात चल. आता इथं वाळू टाकली मित्रांनो, ते घराचं काम चालू आहे तिथं वरती स्लॅबचं. हम्म?
मम्मीने सांगितलं वापिस कपडे द्यायचे घरी,
काय वापिस? काय
वापिस कपडे द्यायचे.
वापिस कपडे द्यायचे कोणाला?
हा.
हे कपडे कोणाचे? तू कोणाचे घाल- घालून आला तिकडनं? मित्रांनो इकडनं कोणते कपडे घालून आला, तिकडनं कोणते घालून आला बघा तो. या आरूचे कपडे घालून आला बरं का तो. ती काहीतरी बनवते आता खायला मस्त. काय बनवते?
साबुदाण्याची खिचडी.
हां,
साबुदाण्याची खिचडी.
साबुदाण्याची खिचडी बनवते. इतके दिवस कुठे गेले ते?
फिरायला.
हां, कुठे?
फिरायला.
इकडे बघ, इकडे बघ ना.
फिरायला.
हा इकडे बघ ना, इकडे बघ.
आ, प्यारी समझ गई.
नाही ना त्या
काय म्हणतोय?
नाही का तुम्ही जाणार ते
हो मग बनवायचं आहे.
तेव्हा
तुम्ही मित्रांनो, तो आता मला विचारतोय, म्हणतोय की आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे डॉक्टरचा कॉमेडी ना, कॉमेडी ना.
हा.
हम्म, दाखवते कुठे आहे ते. चल बरं, त्याला ती किट आणली आहे डॉक्टरची व्हिडिओ बनवण्यासाठी.
कुठे
हां इकडे आहे बघ. इधर कसं आहे पाय बरं.
झाले?
डॉक्टर ते कपडे बी तसे घालावे लागतील व्हाईट.
हा
हे असं चेकअप करायचं हं? हे बघ.
हा हा ना.
हम्म, हम्म. पेशंटला चेक करशील ना? ते उलट आहे, उलट असं. थांब थांब.
मोठं मोठं मोठं.
हां, आता लाव, आता लाव. हम्म, आता लाव.
हां, <laughs> चेकअप, हॅलो डॉक्टर क्या हुआ आपको, असं म्हणायचं ना, म्हण बरं.
हॅलो डॉक्टर, क्या हुआ है?
<laughs> आता त्याला विचारतो बरं का मी, काय काय मजा केली काय रे वासरूला, काय काय मजा केली मामाच्या गावाला?
ये उडे हा
सांग बरं काय काय केले?
भारी मजा केली, भारी मजा केली.
हां, काय काय केले,
आ
काय काय मजा केली सांग ना. ते कपडे फाटले बा तिथं, ते बाय कपडे बदलून टाक.
ये हा ना.
काय काय
डोसावन डोसावन बोलून दाखव का?
डव साबण.
हा
तू कोणत्या साबणने आंघोळ करतो?
दो डोसावन दो अब्बा या तसं आहे.
कोणता डव? तसं नको आता, नाही का हात धुवून टाकते,
हा ना.
हात धुणे वय
हा
तूच मग तेव्हा हात किती काळे होऊन गेले बा तुझे. आता गोरा होऊन जाय. ते कपडे पाहावं लागतील तुझे वाईट.
सवडे कपडे ताळून द्या तेव्हा दिसेल.
हा ना,
हा बेलतो.
हा बेल्ट पण आहे पाय. हा बघ रे, प्रेस नाही केलेला पण, प्रेस नाही केलेला मग.
हा जावा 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 फ्रेश तर राहिलं लागेल.
जाऊ दे आता, थांब, एवढा टाईम नाही आपल्याकडे. डॉक्टर बिगर प्रेसचे बी कपडे घालता काही काही ना, झटकून टाक.
दोत हा
चेक आता कर ना, चेक कसं करता चेक?
सांगतो.
डॉक्टर बनशील का तू?
हा
डॉक्टर करायला माहिती आहे किती शिक्षण करावं लागतं?
माहिती आहे ना.
किती?
सौर सौर.
हां, सर्व का?
हा
पहिले डॉक्टर काय काय चेक करतो?
पहिले पोट पोट.
हां, पोट चेक करतो का?
हा अजून पाय.
अजून पाय पाय का बरं? तू गेला का दवाखान्यात?
दवाखान्यात.
मग गेलाय ना मग.
हा किती वेळ गेलोय.
का त्या एकटं निघून आला ना तू?
हा
विचारून नाही आला होता? हां,
ते फार दूर होतं ना.
कोणतं? मग तू एकटा का बरं विचारून यायचं ना, आम्ही चाललो असं त्या घरी तिकडं. एकटं नाही यायचं ना, रस्ता चालतो माऊ, कोणी घेऊन गेलं मग तुला किडनॅप करून काय रे? मग काय करशील तू?
लोट नाही होत तिथे, नाही होत ते अरे
हां, काय मग गाड्या रस्ता चालतो, किती चालतो माहिती का? चालतो ना रस्ता, मग घेऊन गेलं मग तुला कोणी? आणि मित्रांनो तो त्या घरी गेला का आणि तो आरुष, तो तेजू दादा आणि हा हे तिन्ही जण एकत्र राहिले का इतके भांडण करता, इतके भांडण करता डोक्याला ताण होऊन जातो. म्हणून त्याला मी जास्त वेळ थांबून देत नाही तिथं, म्हणून त्याला इकडे घेऊन येतो मी. जर मी पण गेलो तिकडं भांडणच भांडण येतो बेकार, इतके अगोदर आहेत ते, काय सांगायचं आता तुम्हाला. अगोदर प्रकार करतो मग एवढा. काय त्या बँडची गाडी तिकडे लावली काय ना, झाकून टाकली ना गाडी.
आणि तिकडे
ती बघा मित्रांनो बँडची गाडी आहे तिकडं. आणि बँडची गाडीला बी थंडी वाजते ना, म्हणून झाकून ठेवली ना.
ते पलदा फाटून दिला आहे तिचा, थंडी वाजत जाते. या पण माझ्याकडे आयफोन आहे, आता मी डॅममध्ये येईल.
कोणाचा आहे फोन आहे का माझा आहे?
माझा नाही, तुम्ही नवीन घेतला ना, तुम्ही नवीन घेतला ना.
दोघा मित्रांनो माझा मोबाईल आहे बरं का, माझा मोबाईल आहे तो सांगतो की माझाच आहे बा असं म्हणतोय तो. काय म्हणतोय?
माझा आयफोन
माझा आहे तो, मारू नको बरं का.
नाही.
काय आता
शेवडाने
बघा मित्रांनो मावसडी आम्ही साबुदाणे बनवले. आणि मिरची पण खाशील?
आ नाही
मिरची पण खाशील? ती एक साईड ठेवते तिकडे साईडला.
भेटली नाही.
ठेव साईडला,
ए चल मग बस खाली चल.
नीट ठेवते. ए पुढून जाईल.
ए तुला पण आणलं, चल पटकन.
ए खाऊन घे रे, असं काय करतोय? बघा गरम आहे बरं का. तर बघा मित्रांनो आम्ही सगळेजण आता साबुदाण्याची खिचडी खातोय. आणि किती वाजता माहिती आहे का? पावणे तीन वाजता. किती वाजता? पावणे तीन वाजून राहिले आता दुपारचे. आणि सकाळी तर नाश्ता केला होता, म्हटलं योगिता म्हटलं काल आली आणि आज साबुदाणे कधीच खाल्ले नव्हते, म्हटलं चला साबुदाणे खाऊ.
रात्री रात्री आलो रात्री आलो रात्री
हम्म हम्म रात्री आला बरं का तो, तो सांगतो का किती केव्हा आला?
रात्री
रात्री आला. काय
या पण माझ्या तरी पैसे आहे.
ये बा पैसे
हा या पण तेवढे पैसे आहेत
डुप्लिकेट आहेत ते.
डुबले ते.
व्हिडिओ बनवायला लागतात ना आपल्याला. हां
हा
पैसों की हवा खा रहा है भाई.
ये तेरा, ये मेरा, ये तेरा, ये मेरा,
<laughs> दो तेरा दो मेरा ऐसा
दो तेरा, चार मारे मेरे,
मेरे.
चार तेरे.
ये मेरे, ये तेरे, ये मेरे, ये तेरे, ये मेरे, ये तेरे,
किती झाले ते? किती झाले मोज बरं. किती पैसे ते मोज सगळं मोज.
ये मेरे, ये तेरे, ये मेरे.
दर मग मोज किती पैसे आहेत सगळे मोज. हं? किती आहेत?
मित्रांनो, आता मी चाललोय त्या घरी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.